घाटनांद्रेत ढालगावच्या स्वाती झुरे ठरल्या इलेक्ट्रिकल बाईकच्या मानकरी. माननीय विकास भाऊ हाके फाउंडेशन दुधेभावी यांच्या वतीने घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथे घेण्यात आलेल्या सिने अभिनेते क्रांती नाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या झालेल्या भरगच्च कार्यक्रमात अगदी अटीतटीच्या खेळात अंतिम फेरी ढालगाव, तालुका कवठे महांकाळ येथील सौ स्वाती अतुल झुरे यांनी बाजी मारून त्या इलेक्ट्रिकल बाईकच्या मानकरी ठरल्या आहेत. यावेळी त्यांच्या समर्थकांसह उपस्थित महिलांनी प्रचंड जल्लोषात त्यांचं कौतुक केलंय. गुरुवारी रात्री आठ वाजल्यापासून रंगलेल्या या खेळात ढालगाव, नागज, रायवाडी, घाटनांद्रे, तिसंगी, गर्जेवाडी, कुंडलापूर व जाखापूर येथील महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवून एकच जल्लोष केला होता. सदर स्पर्धेमध्ये उखाणे स्पर्धा, डान्स स्पर्धा, विविध प्रकारच्या प्राण्यांचे आवाज काढणे, फुगे फुगवणे, प्रेक्षकातील लहान मुलांची झटकन पॅन्ट काढून आणणे यांसारख्या विविध प्रकारच्या खेळाचा समावेश होता. सदर खेळाचे सादरकर्ते व निवेदक सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर व त्यांची कन्या बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांनी आपल्या बहारदार वाणीने कार्यक्रमास चांगलीच रंगत आणली होती. यावेळी स्पर्धक महिलांसह प्रेक्षक महिलांनीही डान्ससह मनमुराद आनंद लुटलाय. सदर स्पर्धेत स्वाती अतुल जुरे ढालगाव या प्रथम क्रमांक मिळवून इलेक्ट्रिकल बाईकच्या मानकरी ठरल्या, तर अनुष्का गौतम बनसोडे कांबळे घाटनांद्रे या द्वितीय क्रमांक मिळवून त्यांनी वॉशिंग मशीन पटकावले. मेघा प्रकाश रास्ते घाटनांद्रे या तृतीय क्रमांकाने फ्रीजच्या मानकरी ठरल्या, तर कोमल सागर शिंदे घाटनांद्रे या चौथ्या क्रमांकाने त्यांनी गीझर पटकावला आणि सोनाली अजित रास्ते घाटनांद्रे या पाचव्या क्रमांकावर येऊन ओव्हनच्या मानकरी ठरल्या. या सर्व विजेत्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला घाटनांद्रेचे सरपंच अमर शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून, तर ज्येष्ठ नेते व गर्जेवाडीचे माजी सरपंच प्रल्हाद बापू हाके यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश भाऊ पाटील, माजी सभापती व सदर फाउंडेशनचे सर्वस्वा विकास हाके, जिल्हा परिषदेचे माजी सभापती राधाबाई हाके, ढालगावचे सरपंच सुरेश भाऊ घागरे, दुधेभावीचे सरपंच प्रकाश हाके, मजूर फेडरेशनचे माणिकराव जाधव, सौ पूजा वहिनी हाके, ज्येष्ठ नेते प्रल्हाद बापू हाके, तिसंगीचे माजी सरपंच वामन कदम, कुंडलापूर सोसायटीचे चेअरमॅन दीपक चव्हाण, वाघोलीचे युवा नेते दीपक दादा शिंदेसह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. स्वागत प्रास्ताविक संजय पाटील ढालगाव यांनी केले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.